शिवराय मित्रांनो, महायुती सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना प्रतिमहा दीड हजार रुपयाचं मानधन दिलं जातं. हीच योजना सुरू झाल्यापासून या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी असतील किंवा अन्य गोष्टी यामध्ये झाले तया तयार झालेल्या आहेत. या लाडक्या बहीण योजनेचे मोठ्या प्रमाणात बोगस लाभार्थी आहेत, याची मोठ्या प्रमाणात पडताळणी सुरू आहे. तसेच काही लाभ अपात्र लाभा लाभार्थ्यावर कारवाईची सुरुवात पण शासनाने केलेली आहे. तसेच काही शासकीय कर्मचारी हे या योजनेचा लाभ घेत आहेत असे निदर्शनास आलेले आहे. याच पार्श्वभूमीवर ही योजना बंद व्हावी, या योजनेमुळे सरकारवर मोठ्या प्रमाणात ताण येतो आहे. तसेच ही योजना अशा प्रकारच्या योजना योजनामुळे सरकारवर एक त्यांच्या विकासामध्ये किंवा विविध योजना राबवण्यासाठी या लाडक्या बहिणीमुळे मोठ्या प्रमाणात ताण येतो आहे. याबाबतीत देखील एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, कारण ही योजना महायुती सरकारने चालू केलेली आहे. या योजनेमध्ये लाखो लाभार्थी या योजनेचा लाभ घेत आहेत. तसेच काही अपात्र तसेच बोगस लाभार्थी देखील या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेत आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या योजनेमध्ये बोगस लाभार्थ्यांचा सुळसुळाट दिसतोय. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक कणखर भूमिका घेतलेली आहे, ती म्हणजे ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे. त्यामुळे ही योजना बंद होईल किंवा भविष्यात चालू राहील की नाही असे अनेक प्रश्न महिला लाभार्थ्याकडे निर्माण झालेले होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक स्पष्ट स्पष्टपणे भूमिका घेतलेली आहे, ती म्हणजे ही योजना भविष्यात देखील एक चांगल्या प्रकारे चालू राहील. याबाबतीत या लाडक्या बहिणीविरोधात एक नागपूर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल करण्यात आलेली आहे की ह्या योजनेमुळे सरकारवर ताण येतोय, ही योजना बंद करावी. या ही याचिका सामाजिक कार्यकर्ते समाजसेवक अनिल वडपल्लेवार यांच्यामार्फत नागपूर खंडपीठामध्ये याचिका दाखल केलेली आहे. ही योजनामुळे सरकारवर मोठ्या प्रमाणात ताण येतोय. तसेच या अशा विविध योजनामुळे सरकारवर जो जी विविध विविध धोरणं असतील किंवा योजना असतील त्या धोरणं राबवण्यास अडचण होत आहे. त्यामुळे ही योजना बंद करावी. त्यामुळे तसेच या योजनेमुळे राज्याची आर्थिक तूट ही तीन टक्क्यापेक्षा जास्त झालेली आहे. अशा विविध कारणं देत किंवा एक विविध कायद्याचे नियम धरून ही योजना बंद करावी अशा प्रकारचं मागणी याचिकाकर्त्यांनी केलेली आहे. पण याला सरकारने एक चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे. ही योजना राबवण्यास आम्ही सक्षम आहोत. तसेच ही योजना राबवताना आम्ही प्रत्येक वेळी निधीची तरतूद करत आहोत, त्यामुळे ही योजना बंद होणार नाही. आणि याबाबत देखील शपथपत्र हे सरकारच्या वतीने नागपूर खंडपीठात देण्यात आलेले आहे. त्यामुळे राज्यातील लाखो महिला लाभार्थ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कारण जरी वर्तमानपत्र असतील किंवा सोशल मीडिया असेल यामध्ये की लाडकी बहीण योजना बंद होईल, बंद होणार आहे, अपात्र लाभार्थी बंद होणार किंवा संपूर्ण या सरकारच्या अनेक अडचणीमुळे ही योजना बंद होईल, याला सरकारने एक चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे व महिला लाभार्थ्यांना एक दिलासादायक बातमी सरकारने दिलेली आहे. कारण ही लाडकी बहीण योजना ही आता भविष्यात देखील एक सुरळीतपणे चालू राहणार आहे व प्रत्येक लाभार्थ्यांना ह्या महिन्याचं वे महिन्याचं जे ठरलेलं मानधन आहे अविरतपणे पाडणार आहे. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेसंदर्भात शेत महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. त्यामुळे कोणत्याही ॲपवर विश्वास ठेवू नका व ही लाडकी बहीण योजना अविरतपणे चालू राहणार आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. याबाबतीत काही आपल्या प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता. धन्यवाद.